बांगलादेश येथे होत असलेल्या हिंदूंवरील अत्याचार थांबवावा या मागणीसाठी आज शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलं. शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे संस्थापक संभाजीराव भिडे यांच्या नेतृत्वाखाली हे निवेदन देण्यात आलं. यावेळी पैलवान पृथ्वीराज पवार, हनुमंतराव पवार व त्याचप्रमाणे शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान यांच्या वतीने 25 तारखेला पुकारण्यात आलेला बंद हा मागे घेण्यात आला, असं शिवप्रतिष्ठानचे हनुमंतराव पवार यांनी सांगितलं. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
अरे तुमचं आमचं नातं काय? जय भवानी जय शिवराय. अरे तुमचं आमचं नातं काय? जय भवानी जय शिवराय. जय भवानी जय शिवाजी. वंदे मातरम, वंदे मातरम, भारत माता की जय. जय भवानी.
छत्रपती श्री शिवाजी महाराज, आई तुळजाभवानी, परमपवित्र भगवा ध्वज गुरुवर्य संभाजीराव भिडे गुरु यांना वंदन करतो. आज आम्ही शेकडोच्या संख्येनं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी इथं आलेलो आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी निवेदन स्वीकारलेलं आहे. त्यावर पूर्ण ती कारवाई करून केंद्राकडे आम्ही तो प्रस्ताव पाठवतो म्हणून त्यांनी पूर्ण आम्हाला शब्द दिलेला आहे. दुसरी गोष्ट, दिनांक 25 तारखेला जो श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान जो बंद पाळलेला होता तो थोडा आम्ही पुढे ढकललेला आहे. त्याचं कारण असं आहे की 24 तारखेला काही संघटनेने बंद पुकारलेला आहे, महाराष्ट्र बंदची हाक दिलेली आहे. परत 25 तारखेला आमचा लोकांची अवस्था लक्षात येता लोकांना दुरुपयोग होऊ नये म्हणून लोकांच्यासाठी आम्ही तो बंद पुढे ढकलतोय. आज गुरुजींच्या सांगण्यावरून हा निर्णय घेतलेला आहे. लोकांचं पण आपण हित बघितलं पाहिजे. 24ला एकाच बंद, 25ला आमचा बंद हे न करता 25ला काही परीक्षा पण आहेत. तर आम्ही सगळा आमचे अविनाश बाबू सावंत, मोहनसिंग राजपूत गुरुजी, आम्ही रावसाहेब देसाई यांनी ठरवलं की आपण गुरुजी बंद पुढे ढकलूया. तर आमची बैठक झाल्यानंतर आमचा बंद पुढचा कधी आहे ते आम्ही आपल्यासमोर सांगतो.